हॅलो फ्रेंड, सानिया ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही आलो आहे नांदोस कट्टा, तालुका मालवण येथे दत्त मंदिरमध्ये. हे प्रथम दत्त मंदिर एक डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि दुसरं दत्त मंदिर आहे ते डोंगरावर आहे. प्रथम आम्ही इथे नमस्कार करून नंतर आम्ही तिथे डोंगरावर जाणार आहोत. ह्या बाजूला महाप्रसादाची सोय आहे. इथे सर्व मिळून महाप्रसाद बनवत आहे. पाहूया आपण.
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
आम्ही आता कुठे चाललोय? दत्त मंदिरमध्ये.
सांगा कोणतरी.
इथे मस्त जंगलातून वरती डोंगरावर दत्त जयंतीचं मंदिर आहे. तिकडे कुठे आहे तो?
पुढे फिरव.
कुठे?
ए चला आधी.
स्प्राईट आणलं पाहिजे तुम्ही.
काय ना
स्प्राईट.
व्हिडिओ हलवतो.
इथून जाऊया.
कुठून जायचं? चल. ऊन पडेल हा. अरे
वा वा.
टीचर हा इथून जाऊया. ते विहीर कुठे आहे मॅडम? कुठची ती? नाही मला काही. आता आम्ही दमलोय चालून चालून. पोचलो आम्ही आता दत्त मंदिरमध्ये.
आता आम्ही पोचलोय डोंगराच्या वरती प.पु.श्री गोविंद पूर्णानंद स्वामी मठ इथे.
कोणी अन्न वाया घालू नका, सर्वांनी शांततेत इथे दर्शन घ्यायचं आहे. सर्व भाविकांचे गोविंद पूर्णानंद स्वामी मठ नांदोस या ठिकाणी स्वागत करत आहोत मंडळाच्या वतीने.
दिगंबरा दिगंबरा दिगंबर
काय
हा जा ते शूट करूच.
इथे जेवणाचं चालू आहे महाप्रसाद. <laughs> काय आहे? डाळ ना? हा, ही वाटाण्याची उसळ आहे, कुर्मा भाजी. काय आहे? सोजी. किती लोक येतात हो इकडे सगळे जेवायला? हो. हा
अधिक पण कमी नाही आमच्या इथे.
हा, आम्ही पहिलीच आलो.
हो, तेव्हा आता पुढच्या वर्षी, हा आता बघितला ना.
होय होय हो. आजी आहे बघा इथे भात काढता. आ हो.
कान केवढी आहे ती बघ.
आम्हाला सहकार्य करा आणि तुमच्या भविष्यातील त्या ठिकाणी विश्वास साधणार त्याला एक आगळे वेगळे स्थान प्राप्त होईल अशी नक्कीच आशा आहे. जेवणासाठी महाप्रसादासाठी या ठिकाणी भरपूर महाप्रसाद केलेला आहे. अगदी शेवटचा भक्त किती उशिरा आला तरी या ठिकाणी त्याला महाप्रसाद मिळणार अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण एका लाईन मध्ये या, दत्तमाऊलीचं दर्शन घ्या आणि या ठिकाणी पुरुषांसाठी जेवणाचे वेगळे प्रसाद घ्या आणि बिनधास्तपणे तुमची कामकाज करा.
हे बघ.
ही दत्त मंदिर स्वयंभू आहे आणि तिच्यापुढे नतमस्तक झाल्यानंतर तुमचे जे काय स्वप्न असेल ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, कारण दर
नाही तो थांबणार आहे. अबे तो गेला.
त्याने ते हे आहे ना, ते आहे ना.
दत्त आहे तो, दत्त.
हा,
सांग. अ, तुमच्या ह्या देवस्थानाबद्दल आम्हाला थोडी मा- माहिती पाहिजे आमच्या चॅनलसाठी. तुम्ही जरा आम्हाला सहकार्य करा. म्हणजे इथली माहिती, म्हणजे तुमचं हे देवस्थान म्हणजे अ, दत्ताचं स्थान आहे ते कशा प्रकारे म्हणजे सुरुवात झाली काय ते सांगायचं आम्हाला आता.
नमस्कार. आमचे दत्तस्थान गोविंद पूर्णानंद स्वामी महाराज हे आम्ही म्हणजे आम्ही लहान होतो, आमचा जन्म पण नाही झाला त्यावेळी आलेले आहेत आमच्या आजोबांच्या काळात.
हां,
तर त्यावेळी कसे आले म्हणजे ते लोकांनी आम्हाला सांगितलं तेच आम्ही तुम्हाला सांगा, आम्ही याच्यामध्ये काही बदल करणार नाही. आता आम्ही सांगताना पण आम्ही सांगतोय ते आम्ही म्हणजे ऐकीवच सांगतोय, आमच्या वाड वडिलांनी सांगत गेले ते आम्ही सांगतोय.
बरोबर.
तर गोविंद पूर्ण स्वामी महाराज, आता ज्यांची तुम्ही मूर्ती बघितली तिथे मूर्ती मूर्ती ते गोविंद पूर्ण स्वामी महाराज हे कुठून आले कुठून आले काय माहिती नाही आम्हाला होतं, म्हणजे आमच्या आजोबांना हे खोत हे आपल्या
हो, बरोबर.
खाली श्रीखंडावर
शिंदरकर शिरकांड म्हणून एक आपलं हे आहे ना
हां,
हो दुकान, हो दुकान आहे.
खोत दुकान आहे, तिथे रुपा खोत म्हणून ते दुकान होतं त्यांचं. त्या तिथे आले आणि त्याने ते बसले, चहा वगैरे घेतली त्याने आणि ते म्हणाले असं डोंगर त्यांच्या दुकानातून आमचा हा डोंगर दिसतो इकडे. तर ते बोलले की इथे ते झाड आहे, आंब्याचं झाड आहे त्यांच्या तिथे पाणी आहे का एवढंच त्याने विचारलं. ते बोलले ते आमच्या आजोबाला धाकू गुणाजी गावडे आमचे आजोबा आणि त्यांचे सर्व सहकारी म्हणजे सारंगवाडी, हे जाधववाडा, परत हडपीवाडी, इकडे बांधवाडी, इकडे आमची
हां,
पूर्ण समाज, आमचा समाज पूर्ण
दांडेकरवाडी समाज आमचे संपूर्ण इकडे हे इकडचे. तर त्यांना म्हणजे त्यावेळी जे रुपा खोत होते त्यांनी यांना आजोबांना म्हणजे धाकू गुणाजी गावडे हे त्यावेळी म्हणजे असे म्हणजे देवस्थानाच्या ह्याच्यात असे अग्रेसर असायचे त्यांना, म्हणजे त्यावेळी त्यांचे मान. तर ते त्यांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की असं असं म्हणजे या ठिकाणी ते महाराज आलेले आहेत. त्यांनी बोलले या ठिकाणी तुम्हाला पाणी वगैरे आहे का असं विचारलं या या स्थळाला. ते ते बोलले ठीक आहे. एक आजोबांना बोलून घेतलं, त्याने निरोप पाठवला. त्याच्यानंतर ते आले इथे, म्हणजे तिथे गेले कुठे आपल्या खोत दुकान पोलच अरे कुठे तुम्हाला माहिती आहे.
हो दुकान,
तर ते खोत दुकानावर गेले, त्याने बघितलं एक असा म्हणजे बाल वयात म्हणजे चोवीस बावीस तेवीस वर्षाचा पण खाली वयाचा म्हणजे अठरा एकोणीस वर्षाचाच हे जे स्वामी आले गोविंदपूर त्याची बालमूर्तीच आहे बघा कुठं.
स्वामीजी गोविंद पूर्णानंद
तर ते आले तिथे बसले, त्याने बघितलं यांना, ते यांनी सांगितलं हाय तिथे पाणी. आमच्या इथे अगोदर म्हणजे डोंगरामध्ये या वाडे म्हणजे गुरांचे वाडे असायचे, इथे खाली असं पूर्ण वाडे.
ते वाड्या ते असं बरे बरेच जणांचे वाडे आहेत तिथे होते त्यावेळी आजोबांच्या काळात.
हा, त्यावेळी.
म्हणजे आमचे या सगळ्यांचे आजोबा हा त्यावेळी, म्हणजे माझेच आजोबा असे नाही की सगळ्यांचे आजोबा हे इथे आम्ही आता आमचे हा मागच्या पिढी तिसरी पिढी आमच्या, हा ते आले तर म्हणाले ठीक आहे तुम्हाला चला.
हा, पूर्वी म्हणजे मागच्या पिढीमध्ये. मागच्या पिढीमध्ये. हा हा, तिसरी पिढी, बरोबर.
मग ते त्यांच्यावर आले तिकडनं इकडे वरती.
हा,
म्हणजे बघायला गेलं तर ते आज पप्पा म्हणजे वडील ज्याने बघितलं ते मध्ये असं एकदम ते त्यांचं तेजच काय वेगळं होतं. आता तुम्हाला हे तेज दिसतंय, हा दिसतंय, तसंच तेज त्यांना पण दिसलेलं होतं.
हो, आतमध्ये दिसतंय, मूर्तीमध्ये दिसतंय.
तर ते लोक आले इथे, आले बघितलं इकडे पाणी बिणी बघितलं. इथे ते विहीर नाही होती त्यावेळी, तळी, छोटीशी तळी, एक अगोदर पाण्यासाठी गुरांसाठी धुरा असा असतो हा
धुरा म्हणून असं गावठी भाषेत बोलायचं तर.
बरोबर.
तळी, त्या तळीत बघितलं तर ते पाणी आहे तिथे. मग त्याने आपले त्यांची त्यांची जी काय दैवशक्ती होती त्या
थांबा ना, कोण आणि महाप्रसाद व्हायचं, ती गावाला पण जायचे. नांदोशी तिरोळ खूप वरून लोक, घाटमाथ्यावरून लोक पण इथे यायचे. सगळं अन्नधान्य इथे कोल्हापूरनं यायचं.
कोल्हापूर गोव्यापासून
दररोज गोवा इथं महाप्रसाद व्हायचं. पण इथे सांगितलं जेव्हा स्वयंभू या ठिकाणी दत्त महाराजांचं हे निर्माण झालं तेव्हा मानवी अस्तित्वाला इथे कोणत्याही प्रकारचं अस्तित्व राहत नाही हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून तुम्ही इथं फक्त या, न तर खूप जवळ. आता मी नावं घेत नाही, पण मी ज्यावेळी इथे महेश नावं घेत नाही की महा महेश महाराजांनी वाटेतून येताना कारनामे कोणी केलेत तर ते लोक तिथं त्याला इथे घ्यायचं नाही.
हो नाव घेतलं, सुरुवात केली.
इथे एवढे मी जर काय तर सगळं गेट म्हणजे तू जा इथे लायकीचा नाही आहे तू सांगायचं. म्हणजे असे अनेक प्रताप केले. ही सारी किमया या स्वयंभू स्थानाची आहे. व्यक्ती ही नाममात्र असते. म्हणून आमची ह्या आणि नांदोस गावच्या या सर्व भक्तांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. त्यांनी अतोनात मेहनत जवळजवळ पायऱ्यापासून तीन किलोमीटर वर येऊन हे सगळं करून आता रस्ता केलाय, वाट नव्हती आणि त्यांना हा बुद्धी त्याने दिली आणि केलेलं आहे. म्हणून भविष्यात आत्ताच सांगितलं की भविष्यात या जागृत देवस्थानातून स्वयंभू देवस्थानाला एक आगळं वेगळं महाराष्ट्रातल्या इतर जागृत देव प्राप्त महत्व प्राप्त झालं पाहिजे ही या सगळ्या भक्तांची इच्छा आहे आणि त्या दृष्टीने त्यांचे सगळे प्रयत्न चालू आहेत. माझी या सर्वांच्या वतीने महाराष्ट्रातील तमाम दत्तभक्तांना विनंती आहे की या नांदोस डोंगरावरच्या या स्वयंभू दत्तस्थानाला एकदा भेट द्या आणि तुम्हीच ठरवा की इथे या शक या ठिकाणामध्ये काय ताकद आहे एवढंच. आणि खरोखरच तुम्हा सर्वांना हे दत्त माऊली उदंड आणि उत्तम आरोग्य देवो आणि तुम्हा सर्वांकडनं या दत्त माऊलीची दिवसेंदिवस प्रचंड प्रमाणात सेवा घडो एवढीच या ठिकाणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
आता आम्ही खाली उतरतोय.
आता कोणी तू सरळ या खाली.